नमस्कार, मी डॉक्टर Rajashree Nale, मनोविकार तज्ज्ञ आणि प्राणिक हिलिंग ट्रेनर, फलटण. 18 आणि 19 मे 2024 रोजी आपण घेऊन आलेलो आहोत 2 दिवसीय workshop, soul workshop, achieving oneness with higher soul, Phaltan येथे. आपण हे वर्कशॉप अटेंड केल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होतील? आपण सर्वजण नेमके कोण आहोत हे खोल अनुभवाने कधी जाणलं आहे? आत्मा, परमात्मा, परब्रह्म हे अस्तित्वात आहे? आपल्यासारख्या सामान्य माणसांना रोजच्या राहाडगाडग्यामध्ये आत्मसाक्षात्कार आणि परमात्म्याचा साक्षात्कार शक्य आहे? मृत्यू म्हणजे नेमकं काय? मृत्यूनंतर आपण कोठे असतो? पुनर्जन्म असतो? कुंडलिनी ऊर्जा नेमकी काय आणि तिला सुरक्षितपणे जागृत कशी करावी? अशा अनेक गुप्त रहस्यमय आध्यात्मिक रहस्यांची जाणीव आणि उलगडा आणि सखोल शास्त्र आपल्याला या 2 दिवसाच्या कोर्समध्ये प्राप्त होते. आपल्याला काय काय लाभ होतो? मी कोण आहे हे अनुभवाने जाणणं आणि आपल्या जीवनाचा उद्देश, आपल्या विचारांमध्ये स्पष्टता येते. त्याचबरोबर आपली नाती आणि आपल्या जीवनामधला सकारात्मक आशावादी दृष्टिकोन वाढतो. जर खूप आंतरिक वेदना आणि दुःख अनेक वर्षाची साठवलेली असतील तर ते सहजरित्या सोडायला मदत होते. आपल्या आतमधील दिव्यत्व आणि समोरच्यातील दिव्यत्वाची अनुभूती होते. तीन ध्रुवबीज म्हणजे काय, नीलमणी म्हणजे काय, असे अनेक आध्यात्मिक कन्सेप्ट्स आपल्याला क्लिअर होतात. त्यामुळे आध्यात्मिक साधना करायला अत्यंत सोपी होते आणि सर्वांगीण विकास होतो. सर्वांगीण विकास होण्यासाठी कोणत्या 5 सद्गुणांवर प्रभुत्व प्राप्त करायला पाहिजे त्याचं सखोल ज्ञान मिळतं. आणि ह्या सरते शेवटी आपल्या सर्वांना हवी असते आंतरिक शांती, आनंद, स्थिरता, स्तब्धता आणि सर्वांगीण विकास. हे सर्व प्राप्त करण्यासाठी अत्यंत 2 शक्तिशाली, प्रभावी, इफेक्टिव्ह, परिणामकारक ध्यानधारणा आपल्याला प्राप्त होतात. द्विहृदय ध्यानधारणा आणि आत्मध्यान साधना. असं बरंच काही आपल्याला ह्या 2 दिवसाच्या कोर्समध्ये प्राप्त होणार आहे. तर नक्की ह्या संधीचा अनुभव घ्या. फलटणमध्ये 18 आणि 19 मे 2024.